प्रभू रामचंद्र की जय. प्रभू रामचंद्र की जय. हिंदू धर्म की जय. भारत माता की जय.
छत्रपती संभाजी महाराज की
जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
मुंबई येथे संभाजी ब्रिगेडचं जे अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये अधर्मी, धर्म न मानणारा हिंदू द्वेष्टा ज्ञानेश महाराव यानं हिंदूंचं दैवत मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांच्या बद्दल त्यांची विटंबना करणारी, त्यांचा अपमान करणारी वक्तव्य केली. तशीच श्री स्वामी समर्थांच्या बद्दल आणि हिंदू देवदेवतांच्या बद्दल अपमानास्पद वक्तव्य केली. ती सगळी वक्तव्य टीव्हीवरून, फेसबुकवरून, व्हॉट्सअपवरून आणि अनेक चॅनलवरून त्या ठिकाणी व्हायरल झाली. संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या गोष्टीचा ठिकठिकाणी निषेध होतोय. आज सांगलीतील हिंदू धर्मियांच्या वतीनं सांगली शहर पोलीस स्टेशनमध्ये येऊन आम्ही सर्व हिंदू धर्मियांनी या ज्ञानेश महाराव याला ताबडतोब अटक करून त्याचा जो कार्यक्रम यांनी आयोजित केला होता त्या संभाजी ब्रिगेडच्या संयोजकावर गुन्हे दाखल करावे आणि ज्या ज्या ठिकाणी ज्ञानेश महाराव अशा पद्धतीनं हिंदू देवदेवतांच्या बद्दल बेताल वक्तव्य करेल त्याचे कार्यक्रम त्या ठिकाणी जाऊन हिंदूंनी आक्रमक होऊन उधळून लावले पाहिजेत. हिंदूंनी हे सहन करता कामा नये. हेच जर मुस्लिम समाजाच्या देवदेवतांच्या बद्दल त्यानं असे जर शब्द वापरले असते तर आतापर्यंत त्यानं मार खाल्ला असता. आणि म्हणून हिंदूंना जागा होऊन, आक्रमक होऊन ह्याला विरोध केला पाहिजे. आम्ही जी मागणी ह्या ठिकाणी केलेली आहे, आम्ही जो तक्रार अर्ज दिलेला आहे त्या अर्जाची दखल घेऊन सांगली शहर पोलिसांनी त्या ठिकाणी त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे आणि ज्ञानेश महाराव याचा ह्या सर्व हिंदू धर्मियांच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये धिक्कार करतो.
मुंबई येथील संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमात वादग्रस्त विधाने केल्याबाबत त्यांच्यावर गुन्हा दाखल होण्याबाबत महोदय, हिंदू एकता सांगली जिल्ह्याच्या वतीने आपणाकडे तक्रार अर्ज करीत आहे. व्हॉट्सअप ग्रुप, फेसबुक, इन्स्टाग्राम आदी सोशल मीडियामध्ये आलेला व्हिडिओ पाहिला व ऐकला असता त्या व्हिडिओमध्ये ज्ञानेश महाराव या व्यक्तीने संभाजी ब्रिगेडच्या मुंबईतील कार्यक्रमामध्ये हिंदू देवदेवतांच्या व संत पुरुषांच्या बद्दल आक्षेपार्ह व वादग्रस्त विधाने केली आहेत. सदरची विधाने करताना त्याने पुढील प्रमाणे विधान केले आहे. धोब्याचं ऐकतो, बायको बाळंतपण असताना त्या धोब्याचं ऐकून पाठवून देतो, तिचं बाळंतपण होतं आणि आपण त्याला देव मानतो. आपली आपल्याला लाज वाटली पाहिजे. असेच प्रभू रामचंद्रांच्या घराण्याबद्दल हिंदू समाजाच्या भावना दुखावण्याच्या हेतूने जाणून बुजून आक्षेपार्ह आणि अश्लाघ्य विधाने केली आहेत. त्यामुळे आम्ही सर्व हिंदूंच्या भावना दुखावल्या आहेत. तरी ज्ञानेश महाराव या व्यक्तीवर हिंदू समाजाच्या देवदेवतांचा व महापुरुषांचा अपमान करून धार्मिक भावना दुखावल्याबद्दल तत्काळ गुन्हा दाखल होऊन त्यांना तत्काळ अटक व्हावी व सदर इसमावर कठोर कार्यवाही व्हावी. तसेच संभाजी ब्रिगेड अधिवेशन आयोजित केलेल्या संयोजकावर देखील गुन्हा दाखल करून त्यांना सह आरोपी करण्यात यावे अशी मागणी आम्ही या निवेदनाद्वारे करीत आहोत. श्री ज्ञानेश महाराव यांनी त्याच भाषणात स्वामी समर्थांच्या बाबतीतही बेताल विधाने करून समर्थ भक्तांच्या भावना दुखावल्या आहेत, याची आपण नोंद घ्यावी ही विनंती. आपले नम्र सगळ्यांच्या सह्या.
Audio Jungle.